त्याचबरोबर सर्व संचालक अविनाश कदम गुरुजी, आमचे बंधू महादेव बागल गुरुजी आणि आमच्या भगिनी पवारताई, होमकरताई आणि सर्व संचालक मंडळ, गेल्या वर्षभर काम करत असताना अनेक ऐतिहासिक निर्णय आम्ही सर्व संचालकांनी घेतले. यामध्ये महत्त्वाचा निर्णय म्हणजे व्याजदर कमी करणे. असे अनेक निर्णय आम्ही सर्वांनी एकमुखाने घेतलेले आहेत. सर्व सभा ह्या खेळीमेळीच्या झालेल्या आहेत. इथून पुढंसुद्धा आपण निवडणुकीत जे आश्वासन दिलं त्याप्रमाणे आम्ही सर्वजण काम करू. संस्थेच्या इमारत तो पण प्रश्न आम्ही लवकरच मार्गी लावू आणि चुकीचं कोणतंही काम आम्ही करणार नाही, असे सर्व मार्गदर्शक, सर्व शिक्षक यांना मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.